तर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये इन्कमिंग वाढणार असल्याचं जयंत पाटील गेले काही दिवस अगदी वारंवार सांगतात. पण गेल्या 48 तासात अशा काही घटना घडलेल्या आहेत ज्यामुळे पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणात शरद पवारांचं वजन किती आहे याचा पुन्हा एकदा प्रत्यय आला. अजित पवारांच्या साथीनं मोठ्या पवारांची साथ सोडणारे आमदार आता विधानसभेच्या तोंडावर तुतारी हाती घेण्याच्या तयारीत आहे.
यशवंत माने अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार. यशवंत मानेंनी सुप्रिया सुळेंसोबत भिगवण ते बारामती एकाच गाडीतून प्रवास केला. तर दुसरीकडे भाजपच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांचे पुत्र विवेक कोल्हेंनी शरद पवारांसोबत गाडीतून प्रवास केला. पण कहाणी एवढ्यावरच थांबत नाही. हर्षवर्धन पाटील, इंदापूरचे माजी आमदार आणि सध्या भाजपमध्ये असलेले नेते हर्षवर्धन पाटील पुण्यातल्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये शरद पवारांना भेटले. गेल्या 48 तासात घडलेल्या या तीन घटना पश्चिम महाराष्ट्रात येत्या काही दिवसात होऊ घातलेल्या राजकारणाची चुणूक दाखवणाऱ्या आहेत. राज्याच्या अत्यंत अस्थिर अशा राजकीय वातावरणात वारे कोणत्या दिशेनं वाहतायत हे स्पष्ट दिसू लागलंय. काहीच दिवसांपूर्वी कोल्हापूर जिल्ह्यातल्या कागल मतदारसंघातले भाजपचे तरुण नेते समरजित सिंग घाटगे यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली. येत्या 3 तारखेला शरद पवारांच्या उपस्थितीत घाटगे राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. गेल्या आठवड्यात राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी घाटगेंच्या भेटीनंतर राष्ट्रवादीतील इनकमिंगचं सूतोवाच केलंच आहे.
नाही, लोकांना उत्सुकता आहे आणि मगाशी आपण शरद गोरेंच्या प्रवेशाच्या वेळी बघितलं किती मोठ्या प्रमाणात लोक आज आली. तर म्हणजे हा एका हॉलमध्येच कार्यक्रम करायला पाहिजे होता, पण आमचं नियोजन काही होऊ शकलं नाही कमी वेळेमुळं. पण असे बरेच लोक महाराष्ट्रात आहेत की ज्यांना पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची इच्छा आहे आणि भयमुक्त वातावरणात काम करण्याची संधी इथं मिळेल असं वाटतं, त्यामुळं थोडीशी गर्दी वाढते.
2 वर्षांपूर्वी अजित पवारांनी राष्ट्रवादी सोडल्यावर त्यांच्यासोबत साधारण 40 आमदारांनी मोठ्या पवारांची साथ सोडली. पण आता पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. लोकसभा निवडणुकीत अजित पवारांना केवळ 4 तिकीटं मिळाली. त्यापैकी एकटे सुनील तटकरे निवडून आले. बारामतीत अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवारांनाही पराभवाचं तोंड पाहावं लागलं. निवडणुकीनंतर एनडीएची सत्ता आली, पण अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मंत्रिपद काही मिळालं नाही. भाजपची मातृसंघटना असणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं अजित पवारांच्या महायुतीतील अस्तित्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. एकूणच अजित पवारांसोबत गेलेल्या आमदारांना आता विधानसभेच्या निवडणुकीत आपलं काय होणार याची चिंता भेडसावते आणि जो तो आपापला मार्ग शोधतोय.
की पश्चिम महाराष्ट्रामध्ये शरद पवारांच्या नेतृत्वाखालचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अधिक मजबूत आहे, त्यांचं नेटवर्क आहे आणि हे जे नेते आहेत ज्यांची इच्छा दिसते त्यांच्याकडे जाण्याची, हे सहकार क्षेत्रातले बडे नेते आहेत. यांचा मोठा वारसा आहे सहकार क्षेत्राचा, यांच्या घरी कारखाने आहेत, बाकीच्या दूध संघ असतील, सहकारी सूतगिरण्या असतील, या सर्वांना पश्चिम महाराष्ट्रातल्या प्रामुख्याने या नेत्यांना असं वाटतंय की पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये जाणं हे अधिक योग्य आहे. आणि सध्याच्या राजकीय धामधुमीमध्ये महाविकास आघाडीचं थोडंसं राजकीय बळ वाढलेलं दिसतंय, त्यामुळं इतर कुठल्याही पक्षापेक्षा पवारांची राष्ट्रवादी बरी असं दिसून येतंय. पवारांच्या राष्ट्रवादीला पडलेली एकूण मतं आहेत लोकसभेला, मग बारामती लोकसभा असो, शिरूर असो, माढा असो किंवा साताऱ्यामध्ये जरी 30-32 हजारांनी पराभव झालेला असला तरी पवारांची ताकद जी आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये ती लक्षणीय आहे. त्यामुळे या सर्व नेत्यांमध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये जास्त करून राष्ट्रवादी काँग्रेसला अधिक जवळ करण्यामागचा हेतू दिसून येतो.
शरद पवारांच्या राष्ट्रवादीत फक्त अजित पवारांच्या गटातले लोक सामील होत आहेत असं नाहीये.
कोल्हापूरसारख्या भागात सुद्धा पवारांचं नेटवर्क उत्तम आहे आणि हेच या नेत्यांच्या या निर्णयाचं खरं कारण आहे. आणि आत्ताच निर्णय घेतला तरच पुढचा मार्ग प्रशस्त होईल असं जणू त्यांना वाटतंय. आणि काही नेत्यांना त्या त्या पक्षामध्ये, म्हणजे उदाहरणार्थ भाजपामध्ये जसं समरजित सिंग घाटगे, इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील यांना भाजपचं तिकीट मिळेल की नाही अशी शंका आहे आणि अशा वेळेला त्यांच्यासमोर महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हाच एक उत्तम पर्याय त्यांना दिसतोय, कारण इथे शिवसेनेचं नेटवर्क हे राष्ट्रवादीच्या नेटवर्कपेक्षा कमी दिसतं.
आधीच जरांगे फॅक्टरमुळे मराठवाड्यात महायुतीला लोकसभेत फटका बसला. त्यातून लाडकी बहीण योजना विधानसभेसाठी गेम चेंजर ठरेल अशी महायुतीला अपेक्षा होती. पण बदलापूरच्या लैंगिक अत्याचाराचं प्रकरण आणि त्यानंतर मालवणमध्ये महाराजांचा पुतळा कोसळणं यामुळे महाविकास आघाडीची गाडी वेगात पळवायला इंधनाची पुरेपूर तजवीज झाली आहे आणि म्हणूनच शरद पवारांच्या पक्षात इनकमिंग वाढताना दिसतंय. Bureau report, NDTV Marathi.